नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. तर आज आपण जाणार आहोत ते म्हणजे नांदगावला. नांदगावला आज बैलगाडीच्या शर्यती आहेत. तर आज दुपारी आज दुपारच्या शर्यती आहेत. तर आता जाऊया आणि आपली बैलगाडी भरून घेऊया, श छकडी टेम्पोत भरूया आणि जा डायरेक्ट भेटू आपण नांदगाव बीचला. तर मित्रांनो, आता आपण काशीदला पोचलो आहोत आणि आपल्या इथं ट्राफिक बघू शकता किती आहे. जवळपास एक दीड किलोमीटर ट्राफिक लागली आहे. तर मित्रांनो, इथं बघाल तर जवळपास एक दीड किलोमीटर पूर्ण ट्राफिक आहे. थर्टी फर्स्ट काशी काशीद बीचला एकदम फुल गर्दी आहे. तर मित्रांनो, आपल्या पाठीमागं पण एक बैलगाडी आहे, पिकअप आहे बैलगाडींची. आज ट्राफिक भेटेल म्हणून घरातनं थोडा लवकरच निघालो, पण अजून जवळपास अर्धा एक तास तरी ट्राफिक आहे. तर मित्रांनो, आता आपण पोचलो होतो म्हणजे नांदगाव बीचला. जवळपास एक दीड तास ट्राफिक भेटली तर काशीद बीचजवळ. तर अर्ध्या गाड्या अजून ट्रॅफिकमध्ये फसल्या आहेत अजून. तर आता कोणकोणत्या गाड्या आल्या ते दाखवतो आणि बाकी गाड्या जेव्हा येतील तेव्हा दाखवतो. तर मित्रांनो मित्रांनो बीचवर पब्लिक तर आलं आहे, पण गाड्या ट्रॅफिकमुळे थोड्या गाड्या कमी आहेत. अजून गाड्या येतील तर जेवढ्या येतील आहेत तेवढ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि बाकी आल्यावर दाखवतो. की तर मित्रांनो, आपल्या मित्राची गाडी आहे.
पकडा.
काय नाव सांगा?
विनोद दिवेकर, बारशिव.
न्यू विनोद दिवेकर बारशिव. त्या बैलाचं नाव काय याचं?
अरे या, ह्या बैलाचं नाव सोन्या आहे, त्याचा बाबू आहे.
हा, याचं नाव सोन्या आणि त्याचं बाबू.
हा,
त्या काशीदला कितवा नंबर आला होता?
काशीतला क्वार्टरला त्या- तिसरा नंबर आला.
तिसरा नंबर.
हा,
या वर्षात पहिलाच आला, पहिलाच नंबर, पहिले तिसरा नंबर आला.
तिसरा नंबर आला.
आणि गेल्या वर्षी
गेल्या वर्षी भरपूर मारले, एक सहा नंबर मारले क्वार्टरला.
गेल्या वर्षी सहा.
हा हा आता नवीन बैल आणलाय कर्नाटक, पहिला आला.
तर हा नवीन आहे ना, ह्या पहिल्या शर्यतीमध्ये पहिला पहिला नंबर मारला.
हा, तिसरा नंबर मारला.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Okay, thank you. Prakash Divekar.
Prakash Devekar Barshiv. बैलांचं नाव काय?
टोक्या.
टोक्या. आणि ह्याचा ह्याचा सैराट आणि ह्याचा टोक्या.
सैराट. सॉरी,
कुठल्या गटाला आहे?
तिसऱ्या गटाला.
तिसऱ्या गटाला. तर किती पहिली शर्यत आहे?
नाही, दुसरी शर्यत.
दुसरी, पहिली काशीला झाली. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
मित्रांनो, आता शर्यतीला बक्षीस काय आहे ते जाऊन बघूया आपण. मित्रांनो, ही फायनल गटामध्ये जोड आहे इक्बाल बाबा थल यांची. याचं नाव आहे गजा आणि ह्याचा छब्या. आपलं नाव काय?
संदीप गजानन मोरे.
तर आपल्या बैलांची नावं काय आहेत?
सोन्या आणि सकू.
सोन्या आणि सकू.
सकू.
तर कुठल्या गटाला आहे?
सेमीला.
सेमीला.
हो हो आले.
काशीतला नंबर आला होता ना? किती आला?
तिसरा आले.
तिसरा.
हो.
तर आतापर्यंत किती नंबर झाले त्या जोडीचे?
तरी दहा बारा झाले.
दहा बारा.
आता पहिल्यांदाच आला.
ह्या वर्षी पहिल्या शर्यतीला पहिलाच नंबर.
हो.
तर हा फायनलला होता ना आधी?
हो.
तर मित्रांनो, ही फायनल गटामध्ये जोड आहे. तर नाव काय? कोणाची जोड आहे?
म्हात्रे बंधू.
म्हात्रे बंधू. गाव कुठला?
अमन सुरे.
बामनसुरे. तर बैलाचं नाव काय ह्याचं?
याचा सोनू.
सोनू आणि तो मोरा.
मोरा.
ते गेल्या वर्षी सेमीला होती ना?
हो, गेल्या वर्षी चार सेमी मारले आपण हॅट्रिक लागोपाठ अंतरात आणि मग यंदा फायनलला.
चार सेमी आणि फायनलला नंतर. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you. छोटे मालक.
पण खेडेकर.
रोहन खेडेकर चिकणी.
चिकणी.
तर कुठल्या गटाला जोडी आहे?
सेमीफायनलला.
सेमीफायनलला. नाव काय बैलांचं?
नाग्या आणि तो शिवा.
नाग्या आणि शिवा. तर किती शर्यत झाल्या आतापर्यंत?
पहिल्यांदा हक्कली काशीतला एक नंबर आले, आता दुसऱ्यांदा आले या सीझनला.
पहिल्या शर्यतीला पहिला नंबर. ते नाग्याचे बरेच झाले असेल नंबर.
हो, नाग्याचे भरपूर झाले.
नाग्या वय पण खूप आहे ना नाग्याचा?
खूप आहे, चौदा वर चौदा वर्ष.
तर बरेच वर्ष फायनलला पण पाहिला आहे आताच.
हो हो
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
रमण वसंत खोपकर.
तर गाडी कुठल्या गटाला आहे?
सेमीफायनल.
सेमीफायनलला. तर याचं नाव काय?
याचा लाल्या.
लाल्या आणि हा हरण्या.
हा हरण्या. हा यंदाच आहे, पहिला पहिली शर्यत आहे, पहिली शर्यत आहे.
ह्याची ह्याची पहिलीच शर्यत. आणि हरण्याची किती शर्यत झाल्या?
हा, दोन झाल्या, तीन झाल्या, ही चौथी आहे.
तीन झाल्यात. तीन म्हणजे तीन याचे दोन वेळा विन आणि
तीन वे तीन वेळेला दोन वेळेला विन झालाय तो पहिला नंबर. एक वेळेला नाही गाडी चालली.
आणि आता नवीन वर्षाची न पहिली शर्यत आहे.
पहिली पहिली शर्यत.
तर का शुभेच्छा शर्यतीसाठी. आणि जर जॉकी असतो प्रसाद महाडिक. प्रसाद महाडिक. मित्रांनो, रोहनदाच्या कायम सोबत असतात सर्व फुल्या छब्या ग्रुप. दादाबद्दल काय बोलशील तू?
काय नाही, दादा आम्हाला नेहमी सहकार्य करतो, मदतीला धावून येतो आणि म्हणून आमची गावातली सर्व पोरं दादाच्या सोबत असतात आणि आम्ही पहिलेपासून दादाच्या सोबत आहोत आणि आम्हा आणि या आणि यापुढे दादासोबत राहणार.
आणि आता पण दादा सोबत राहणार.
शुभेच्छा शर्यतीसाठी तुम्हाला.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you.
सर्व फुल्या छब्या फॅन्स क्लब.
मित्रांनो, कुशालदाची जोडी आहे. हा आहे पाखऱ्या पांड्या, तिसऱ्या गटाला जोडी आहे. काय आपलं
करम कमाने.
कुठली जोड आहे?
आरंबोली.
खारामबोली. तर बैलांचं नाव काय?
बाबू.
बाबू. आणि त्याचा
त्याच्या काय हो?
नवीन आहे. तर कुठल्या गटाला आहे?
पहिल्या गटाला.
पहिल्या. पहिलीच शर्यत
नाही, दुसरी झाली.
आधी झाले.
हा, काशीतला.
काशीतला होती.
हा,
काशीतला कुठल्या गटाला होती?
पहिल्याच गटाला.
पहिल्याच गटाला. तर शुभेच्छा शर्यतीसाठी तुम्हाला. त्याची जोडी आहे महेंद्र नागती वालवटी. तर दादा नाव काय तुझा?
जितेंद्र नाथ.
जितेंद्र नागती. दादाचा भाऊ आहे. बैलांचं नाव काय? नंदन. आणि ह्याचा मोरा. कुठल्या गटाला आहे जोडी?
पहिल्या.
आणि जॉकी स्वतःच ना? स्वतः दादा जॉकी बसतो. फायनलच्या गाडीवर पण असं दादा.
ना असणार आज.
हा, आज कोणाची आहेस?
आज पण असणार.
जोडी कोणाची आहे?
विक्रांत म्हात्रे कोरलय.
विक्रांत म्हात्रे कोरले. बैलांचं नाव काय?
राजा आणि बाबू.
पहिलीच शर्यत आहे.
नाही, दुसरी शर्यत.
पहिल्या काशीतला दुसरा नंबर.
काशीदला दुसरा नंबर मारला.
राजा आणि बापू. तर फायनल गटामध्ये ही फायनलला आणि सेमीफायनलला दिवेकर बंधू चिकणी, पिंट्या आणि हा हौशा. याचं नाव काय?
त्याचा पण आवश्यक.
हा हा पण हौशा. आणि हा छब्या.
सभ्या आहे ना.
काय तुझं? श्राव्या. ह्याचं नाव काय? पिंट्या. काय
त्याला गाजऱ्या, त्याला राजा.
तुमचं नाव काय?
माझा उमेश सखाराम कासा.
आणि बैलांचं नाव?
गाजऱ्या.
ह्याचा गाजऱ्या आणि त्याचा राजा.
गाजऱ्या. राजा.
कुठल्या गटाला आहे?
शमीला.
सेमीला. कुठली किती शर्यत आहे आज?
हा, ती दुसरी.
दुसरी.
हा, नवीन आता मी घेतला ना.
हम्म.
शिकवतो त्याला, शिकवायचा टाईम झाला ना. मुला घे भाऊ सांग. त्या माझे मित्र सुरू हे.
हे काय नवीन बैलांना शिकवत आहेत आणि पण त्या ब- बैलांची अशी एवढी अशी होप्स आहे ना त्यांना, म्हणजे प्रगती, चालण्याची धावण्याची क्षमता आहे.
हम्म.
आणि त्याला त्याचबरोबर मुख्य म्हणजे त्याचं मूळ कारण काय असेल तर ते खाणं त्यांचं आहे ना, खाणं बैलांना ते देणं हे त्या मालकांनी एवढं करतात ना, एवढं करतात ते विचार म्हणजे बोलण्यासारखी गोष्ट नाही कुठं.
हम्म. ते आपण स्वतः खाईत नाही पण ते बैलांना घालतात.
पण ते बैलांना देतात, मुक्या जनावरांना देतात आणि मुक्या जनावराला कुठला फटका नाही मारत, काही नाही काही नाही काही नाही.
हम्म.
अशा परिस्थितीत ते सगळे सगळेच, हेच नाही हेच नाही
गाजऱ्या.
हम्म.
सगळेच गाडीवान असे हे करतात ना, मेहनत करतात, बैलांची मॉलिश करतात. आपल्या स्वतःच्या अंगाला नाही मॉलिश करत, पण ते पहिले मुक्या जनावराला करतात. असं एवढं ते प्रगती करतात आणि ते बैलांचं चांगली उपजीविका म्हणजे चांग बैल जास्त कसा पळेल हा उद्देश, कारण हा शेतकऱ्यांचा एक अविभाज्य घटक आहे.
हम्म.
बैलगाडा शर्यती हे जे आहे ना, हे शेतकरी कुटुंबातला अविभाज्य घटक आहे. त्याच्यामुळं ते सगळे सगळे गाडीवान हे मेहनत करतात, प्रयत्न करतात.
एक हौशेपोटी हाकलतो.
हौशीपोटी हौशीपोटी हौशीपोटी. आता घाटावर बोलला तर बैलपोळा वगैरे करतात, पण आमच्याकडे तर बैलपोळा नव्हे तर रोजच आमचा बै बैलपोळाच असतो. कारण त्यांना नाही ते ब काजू बदाम हे बैलांना खायला घालतात आणि त्यांनी त्या बैल बैलांना स्ट्रॉंग बनवतात, एवढं करतात. बाकी कोणीही असं काही विरोध वगैरे करणारे असतात ना प्राणीमित्र, प्राणीमित्राला काय वाटतं प्राणीमित्राला काय वाटतं काय बैलांचे हाल करतात का पाण्याच्या आधारे, आणि फक्त बैलाला थोडासा हलका हे करण्यासाठी काठी एक लाव ठेवावीच लागते कुठल्याही
हम्म.
हॅलो, हा खाली बैल घराखाली काय बंदरावर आहे.
ज जनावराला, कुत्रा असेल मांजर असेल हाडाहाड आपण करतो तसं हे ठेवतात, फक्त तेवढ्यापुरतं ठेवतात. कुठल्याही बैलाला कुठलीही दुखापत करत नाही आणि ते चांगल्या पद्धतीने त्यांची जोपा जोपासना करतात.
हो पूर्ण.
आणि त्यातमध्ये कुठल्याही प्राणीमित्रांनी कुठलाही आक्षेप घेऊ नये अशी माझी तर नम्र विनंती आहे त्यांना.
ते आपल्या स्वतः मुलाप्रमाणे बैलांना सांभाळतात.
होय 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 येस, हो, जय महाराष्ट्र.
नक्की धन्यवाद काका. फायनल गटामध्ये कोणकोणत्या गाड्या आहेत ते जाऊन बघूया आपण. इकडे फायनल ही गाडी आहे कमाने बंधू अमोल दादा, अमोल कोतवाल नांदगाव. मित्रांनो आता सेमीफायनल गट गेला, आता थोड्याच वेळात फायनल गट सुटेल. बघूया सेमीफायनलला कोण नंबरला लागतो ते. आणि आपल्या पाठीमागं बघत बघत आहात ते म्हणजे सर्व फायनलच्या गाड्या आहेत. तर मित्रांनो आता थोड्याच वेळात फायनल गट येईल आणि आपला सर्वेश भाई क्वार्टर फायनल तृतीय क्रमांक, फायनल प्रथम क्रमांक अमोल कोतवाल नांदगाव. फायनल छोटा सोन्या मोठा सोन्या. मित्रांनो फायनलला प्रथम क्रमांक पाहू शकता, अमोलदाची गाडी बसली. तर मित्रांनो फायनल तृतीय क्रमांक प्रसन्न सूर्य कातलपाडा सर्जा राजा.
तर आता नाव काय आपलं?
माझं नाव हर्षद घरत आणि मालकाचं नाव संदीप म्हात्रे.
संदीप म्हात्रे रहाटले.
रहाटले.
तर बैलांचं नाव काय?
हा पण फुल्या आणि हा पण फुल्या.
आपण फुल्या आणि डबल फुल्या.
आम्ही त्यांना डबल फुल्या पाहतो. हा, आज पहिला नंबर होता.
क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांक.
पहिला. हो हो.
तर आज कितवा गुलाल आहे?
हा या वर्षीचा तिसरा गुलाल आहे.
तिसरा गुलाल.
हा, तीन तीन फायनल.
आणि काशीतला किती होती?
काशीतला पण पहिली होती, कामतला दुसरी होती क्वार्टरला.
काशीतला पहिली. कामत कामतला दुसरी आणि आज आज पण पहिली. तर कसं वाटतं आज?
गुलाला राहून तर अजूनच खूप सुंदर वाटतंय आणि असंच पुढे पण गुलाल गुलाल मिळत राहू हीच अपेक्षा करतो.
तर का आपण काय बोला?
कशी आहे?
हा आमचा गाडीवर
नाव काय?
योगेश
यो ना नाव काय आपलं?
योगेश
योगेश.
योगेश योगेश भगत.
तर कसं वाटतं आज की ती तिन्ही पंधरामध्ये नंबर
तिन्ही बंदरामध्ये नंबर भेटलेला आहे आम्हाला आणि सुद्धा बैल पण आम्हाला भरपूर साथ देतात.
जेव्हापासून आम्ही या बंदरामध्ये उतरवलेला आहे त्यापासून आमचा नंबर अजून पण गेलेला नाही आहे.
बंदरामध्ये हा बैल
कायम गुलालात आहे.
कायम गुलाला
कायम गुलाला, कायम नंबरात आणि कायम पहि पहिल्या नंबरला. म्हणजे गेल्या वर्षी वर्षापासूनची परंपरा आहे ती आता चालूच आहे ती.
तर बैल तर कायम म्हणजे प्रत्येकीचा स्पीड एवढा असतो की स्पीड
ना स्पीड जरा वाढतं जास्तीत जास्त आहे.
आणि पब्लिकला तर खूप.
पब्लिकला तर भरपूरच पडतो.
पब्लिक आला तर
तर बैलांबद्दल काय बोलशील तू?
बैलांबद्दल काय.
असो हिरा आहे आमचा.
तर धन्यवाद दा, शुभेच्छा तुला पुढच्या शर्यतीसाठी.
Thank you.
मित्रांनो, सेमीफायनलला द्वितीय क्रमांक आला आहे दिवेकर बंधू चिकणी. तर आता का मित्र कसं वाटतं आज?
अ, खूप आनंद होतो आणि आता हा नवीनच बैल होता कर्नाटकवरून आणलेला आणि त्याला आता तो फायनलला आधी हाकलला त्या बैलासोबत त्याला लावलेली आणि दुसराच नंबर आला.
खाली
आणि हा आमचा दादा गाडीवर होता,
आज जॉकी होता आशिष दा.
आशिष दादा.
तर का कसं वाटतं तुम्हाला?
एकदम मजा आली, एकदम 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 मजा आली, एकदम फुल धमाल आणि एकदम मस्त पळाले बैल आमचे. आणि जे आमचा जॉकी होता तो आमचा घरचाच माणूस आहे, मुलगा आहे, त्यामुळे अजून आम्हाला आनंद वाटला.
येते त्याला गरम नको करू.
तर अभिनंदन.
Okay, thank you.
ये. तर मित्रांनो,
फर्स्ट टाइम बसलो आणि आपला हा नवीनच बैल पहिलाच गुलाल घेतला आपण.
तर कसं वाटतं की पहिल्यांदा पहिल्या शे पहिल्याच सेमीला बसला असताना
हे मस्त छान वाटलं, मस्त मजा आली. मोठी गाडी हाकलायला मजा येते.
तर बैलांचा स्पीड कसा होता आज?
बैलांचा स्पीड मस्त होता, चांगले होते. बैलच नवीन आपला होता त्याच्यामुळे चांगली धरून आणली गाडी. नेक्स्ट बंदराला अजून थोडासा फरक दिसेल आपल्याला. हे आपले
तर काका आपण काय बोलाल? गाडी आज नंबरात बसली,
पहिलाच बैल नंबर आहे नाकली, पहिलीच वेळ होती.
पहिलीच शर्यत फुयाची छाब्याची हौशाची,
हौशाची.
छोटा हौशा,
दोन्ही हौशा, मोठा हौशा, छोटा हौशा,
दोन्ही हौशा, छोट्या हौशा आणि मोठ्या हौशा.
मोठा हौसा, छोटा हौसा.
मजा आली.
तर अभिनंदन.
मित्रांनो, उमेश कासार यांची जोड आहे. कुठल्या गटाला लागली नंबराला? सेमीला किती? सेमीफायनलला तिसरा नंबर आला आहे. तर आता कसं वाटतंय आज?
छान वाटतं आज.
तर हा बैल एक एक बैल नवीन आहे ना?
नवीन बैल आहे.
नवीन बैल. तर का आज काय काय बोलशील की आज?
चा- चांगली गाडी, छान गाडी पळाली आज. चांगला वाटला, पिकअप स्पीड चांगला वाटला.
तर अ, पुढच्या शे पुढच्या शर्यतीसाठी शुभेच्छा. का आपलं नाव काय?
उल्हास दिवेकर.
उल्हास दिवेकर.
हां.
चिकणी.
चिकणी.
चिकणी. तर बैलांची नाव काय?
एका शंभू, एका बंड बंड्या.
भांड्या. कुठल्या गटात गाडी होती?
हा.
कुठल्या गटाला होती गाडी?
ही क्वार्टरला.
Pre quarter. तर कितवा नंबर आला?
पहिला.
पहिला. तर कितवा नंबर आहे हा?
हा पहिलाच आहे.
बैल नवीन आहेत काय?
नवीन आहे.
नवीन आहेत.
एक नाही आहे ना, हे ये वाला ना.
हम्म. तर अभिनंदन. तर आता नाव काय आपलं? जोड कोणाची?
शंतनू म्हात्रे.
शंतनू म्हात्रे आवास. तर कुठल्या गटाला होती?
Three quarter.
Pre किती लागली?
तिसरी.
तिसरी. तर हा कितवा नंबर आहे या वर्षातला?
तिसरा.
तिसरा.
तीन शर्यती झाल्यात, तीन इकडं
नंबर आला.
तिथं कायम गुलालात आहे. तर काय कसं काय कसं वाटतंय आज?
खूप आनंद होतो.
तर कायम नंबरात आहे. तर काय बोलशील बैलांबद्दल?
काय नाही, असेच पुढे पळत राहू द्या अशी अपेक्षा.
अभिनंदन दादा.
Thank you.
आणि पुढील वाट वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, आज फायनलला तृतीय क्रमांक आला आहे, तर म्हणजे प्रसन्न सुर्वे कातलपाडा, द्वितीय क्रमांक इक्बाल बाबा थल आणि प्रथम क्रमांक अमोल कोतवाल नांदगाव. तर मित्रांनो, आज आपली आपली आज बैलगाडी होती. थोड्या ह्याच्यामुळे आपली थोडी व्हिडिओ आज छोटी होईल. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.